नाही, बैल पळायला की मजा येते, बाकी काय.
हा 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 हा
बैल चांगला पळा तर मजा येते.
आमचा हे एक हात मोडला, इथं बैलाने एका लात मारली, ते बरी मोडली.
हा हा हा
लई आम्ही त्या ह्यात गावला वाईट करे तरी बी आमचा हे नाद काय सुटला नाही.
हा. नमस्कार मित्रांनो, माझ्या व्लॉगमध्ये तर आज आम्ही आलो आहोत दाभिलच्या मैदानात आणि दाभिलच्या मैदानात मला लाईव्ह करायचं होतं. ॲक्च्युली लाईव्ह करायला इथं रेंज नाही आहे, पूर्ण संपूर्ण कार्ड वेगवेगळे कार्ड बघितले, रेंज नाही, त्यामुळं आपण थोडे थोडे क्लिप्स बघणार आहोत शर्यतीच्या आणि काही लोकांना आपण विचारपूस, आपण जुनी जी मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करणार आहोत. तर चला मामा, नमस्कार.
नमस्कार.
मग हा नाद कुठून नेमकं कधीपासून तुम्हाला हा नाद आहे बैलगाड्या शर्यती आणि चिखली गुट्टा?
नेमक्या म्हणजे आम्ही त्या गावात नवीन तळी केली का नाही, त्या वक्ताला आम्ही जंगल खात्याच्या जाग्याला केली.
हां हां
जवळजवळ 10 वर्ष आम्ही त्यात पुढारपण केला आणि ती आता मग जंगल खात्यानं बंद केली आणि मग आता आणि नवीन आणि गायरानात म्हणून नवीन केली, ती आता होणार आहे उद्या परवा.
हां हम्म. हां हां हां. तरी तुमचं वय किती आहे आता?
वय आमचं जवळजवळ 75 आहे.
75 आहे, तरी पण तुम्ही सगळीकडे तळी बघायला येत आहे.
होय, तेव्हा आम्हाला एक नादच पहिलेपासून आहे.
हां, होय काय?
होय.
काय सांगशील तुम्हाला आवड कशी कुठनं निर्माण झाली आवडी?
आवड म्हणजे हे असेच की लहानपासून आम्ही का नाही, आम्ही वयाच्या लग्न झाल्यावर काहीतरी महाराज 1-2 वर्षात ते लोकांनी काय नाद लागला आणि तळी करूया तळी करूया.
हां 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 हां
तधी टावणं जवळजवळ मला वाटतं 20-25 वर्ष होईत आले तधी टावणं आम्हाला हे नाद आहे.
हां. होय काय? काय भावना काय तुमच्या ह्याच्या बैलावर तुमची काय भावना असते?
भावना म्हणजे आम्ही बी स्वतः बी आम्ही बैलं बाळगली, आमची स्वतः बी आम्ही पळवली.
हां हां
आमचा हे एक हात मोडला, इथं बैलाने एका लात मारली, ते बरी मोडली.
हां हां हां
लई आम्ही त्या ह्यात गावला वाईट करे तरी बी आमचा हे नाद काय सुटला नाही,
हां. हे सुटणार नाही अजूनपर्यंत.
अजूनसुद्धा सुटणार नाही. बघायची इच्छा लई आम्हाला.
होय काय?
होय.
पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला काय सांगणार आहे हो? हां
आता मग तेच की नवीन आता पोरं झाले आहेत तयार, त्यांनीच आता माग केला आहे तो.
हां हां
आता उद्या परवा होणार आहे दिवाळीपर्यंत.
हां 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 हां
आता त्यात काय आम्ही विशेषतः नाहीच, कारण तरी बी कडेबडून आम्ही त्यात सहभाग आहे.
हां. असते सहभाग असते, वयानुसार तेवढा सहभाग आहे तुमचा.
होय होय होय.
अच्छा,
तरी ती आम्हाला बनवली असल्यावर अजून बी ती मोरं होत नाही.
बरं बरं बरोबर. आपल्यासोबत आहेत गुट्टापट्टू केरबा मामा. तरी मामा किती वर्ष झालं तुम्ही पहिलं पळवताय?
35 वर्ष झाले आता.
35 वर्ष. काय भावना आहे बैलाबद्दल?
बैलावर प्रेम आहे म्हणून आम्ही पहिलं पळवीत आहोत.
होय का?
बैलाने प्रेम आहे म्हणून बैल पळवीत आहोत. हौस आहे म्हणून. आता आज रातनं उठून बी बैल पळवायची फळे आले.
होय काय?
आर्मी होतं 15 नाही आता, त्यात नाही बळजबरीनं आज थारा होईना म्हणून बैल पळवायला प्रयत्न करायची फळे आली.
हां हां. हो. तरी मैदान असल्यावर म्हणजे कसं यायला वाटतेच या मैदान?
आर्मीड असून बी थाराच होईना. दोन आर्मीड असल्यामुळं पर्याय नव्हता ना अजिबात काय.
हां हां.
दवाखाना आर्मीड असल्यामुळे काय पर्याय नव्हता ना याला.
होय काय? किती नंबर मारला तरी?
त्यावेळी मी काय नंबर आमचे आता सगळ्या जगात नंबर आमचा असते ना आता जगात सगळ्या चार तालुक्यात.
<laughs> हां
कारण ते आता दोन तळा मैदानाला नाही आर्मीड असल्यामुळंच.
हां हां हां.
बाकी मैदान नाही असं कुठं नाही असं नाही, कायम चालूच.
तर सगळीकडे सगळीकडे यायला होतेच.
हो मग आहेच, प्रत्येक वेळा आहेच कुठे सगळीकडे. कारण आता दोन मैदानाला म्हणजे आजारी असल्यामुळं आर्मीड होतो नाही, नाहीच आहे सध्या.
होय. हां. हम्म, हम्म, हम्म.
आजचं मैदान काय म्हणता, आजच्या दाबिल्याच्या मैदानात?
दाबी तर मैदान आता का अजून मी आता अजून त्याचा शेवट कुठं झाला आहे कुठं अजून?
नाही, तरी पण तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटते असं काय नाही, अजून बैल पळायचे आहेत म्हटलं तसं कुणाला सांगू शकत नाही ना अजिबात.
हां हां
बैलांचा अजून बैल पळवायचे आहेत, अजून जोडे आहेत म्हणजे अजून कुणाला काय सांगू शकत नाही.
हां हां हां
कोण नंबर पहिला घेईन असं काय म्हणता येणार नाही अजून, कारण बैला हे आहे कुठला बैल आज जादा पळणार कुठला कमी पळणार असं काय नाही म्हणता येत नाही.
हां हां बरोबर.
बैलाचे हे कसं असते, बैल कुठला काय करतो काय कोण सांगता येत नाही अजिबात.
बरोबर. तुमची उत्सुकता कशी असते पळवायच्या अगोदर उत्सुकता?
आमची उसत पळवायचं अशी नाही, बैल पळायला की मजा येते, बाकी काय बैल चांगला पळता मजा येते.
हा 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 हा
तर चांगलं पळसरा जरा मजा दोन काटे आला मारूसा वाटेल अशा चांगला बैल पळायला मजा वाटत नाही, किरकोळ बैल पळून मजा वाटत नाही अजिबात, असं हे आहे.
हा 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 हा. मामा कधी किती वर्षापासून बघताय?
ह्या तळ्या आम्ही तळी सुरुवातीपासूनच बैलांचा छंद आहे मला.
हा हा हा
वासरं वगैरे बाळगून मी स्वतः गुट्ट्याच्या म्हणजे शर्यतीत बैल घातलेले आहेत आणि त्यामुळं मला जवळजवळ वयाच्या 25व्या वर्षापासून माझी सुरुवात आहे.
हा. 25 वर्षापासून तुम्ही करताय. आता वय किती आहे?
होय, माझं वय 78 आहे.
78 वय आहे.
होय,
तरी पण ह्या वयात तुम्हाला तळीकडे यायला उत्सुकता असते.
हिला छंद आहे तो आमचा काय अजून सुटलेला नाही.
हां, सुटलेला नाही.
नाही, आम्हालाही छंदच आहे.
हां, काय सांगशील तुम्ही आजच्या पिढीला, काय सांगशील?
आता पुढच्या पिढीला काय आता सांगणार, ते आत्ता नवीन पिढी काय वेगळ्या वेगळ्या मार्गाने चालली या.
हम्म, हम्म. चालले बरोबर.
हा, मग आता सांगू ना काय ऐकणार नाहीत आता.
हां, ऐकणारी नाहीत. हां, तरी पण
हां, तरी सांगायचं जी
हा जो नाद पुढं चालत राहावा याची ह्यासाठी तुम्ही काय सांगणार?
तर ह्याच्यासाठी मग मुलांनी सांगणार की ह्या छंद सोडू नका, हे छंद केल्याशिवाय आपल्याला पुढं पर्याय नाही.
हां हां हां.
काय असं एवढंच सांगायचं काम करणार आम्ही.
हम्म.
काय
बरोबर बरोबर. भावना काय तुमची बैलांबरोबर, म्हणजे काय आहे नेमकं असं?
बैलाबरोबर माझा छंद म्हणजे बैलासाठी मी लई कष्ट केले, गाडी केली, बैल केली, शर्यतीत बैल घातली.
हां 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 हां
त्यात आमचं बरंचसंच म्हणजे आता ते त्रास व्हायला लागला बैलांच्या ह्याच्यामुळं.
हां. होय. हां.
अतिशय त्यांची ड्युटी करून रात्रंदिवस त्यांच्याबरोबर राबून त्रास व्हायला, आता वय झालेलं असल्यामुळं हे व्हायला लागलं आहे.
हम्म, हां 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 हां. हम्म,
आज माझं वय 78 आहे.
हां
मला लहानपणापासून छंद असल्यामुळं मी अजूनही कुठल्याही शर्यती बघाय जात असतो आहे.
हां. स्लो गेले.
लय लांब.
सुनील या जोडीचं सारथ्य करतोय. प्रत्येक तरीमध्ये आपल्या नावाचा ठसा उमटणारी ही जोडी, सुरेख पळ असणारी ही जोडी अनेक ठिकाणी खरोखर कौतुकाचे थाप पाठीवर घेऊन येणारी ही जोडी.
पब्लिक एवढा आहे इथं बघा. शांत उभारले.
विकास तामनकर मोरसकरवाडी. जबरदस्त सुनील दादा, अत्यंत तुफानी अशी पळ, जातीवर राज्य करणारा सुनील केसरकर. विकास तामनकरांची मोरसकरवाडीची जोडी 12-41.
स्लो गेले एकदम स्लो. नाही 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 नाही, लय हळू गेलं. पब्लिक बघा इथे केवढा आहे. नको, माझा का टाकू नको कुठं.
जबरदस्त अशी बैलाला धरा, बैलाला धरा, बैलाला धरा.
पडलं पडलं. इथे केवढा आहे बघा इथे विषय.
चला बाजूला घ्या. चला
भाऊ बघायला लागले विषय आहे. दगड आला काय
चारच्या आत जोडी इकडे येईल ती
इथं? वडापावच्या गाडीत पण येते पाणी डायरेक्ट. लाईव्ह नाही, लाईव्हला जरा रेंज नाही, त्यामुळे बोंबाबोंब.
बाहेर गोड्या घ्या, बाहेर गोड्या घ्या, बाहेर गोड्या घ्या.
सुमित इथे चिखल येतोय, आधीच सांगतो.
एवढ्या गाड्या आहेत बघा इथं. बस अडकल्या इकडे. परी, लाल परी.
प्रेक्षक वर्गाला नम्र विनंती आहे, आपण काय मायकल चला जोडी बघावी आहे. सुनील कसं बघूया काय करतोय. अत्यंत तुफान अशी पळ असणारी. एक नंबरचं बक्षीस घ्या. रासाई प्रसन्न हरपल वाटांगी 1188. बैल पाठीमागे घ्या. धन्यवाद. खरोखर लहान बच्चांचा खेळ बघण्यासाठी दाभिल नगरी तुटून पडली. दिवस आहे ती मोठ्यांचे. 3.5 मिनिटं वेळ दिला जाईल. तर या जोडीनं मगाशी लाट उचलली होती. शक्तीनं अतिशय सुंदर अशी पळ या बैलजोडीची. आरंभ रेषेजवळ सुटलेली बैल.
व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला आजच्या तळीला म्हणजे या मैदानात मला शेवटपर्यंत थांबायला गावलं नाही, त्यात रेंज नव्हती आणि ॲक्च्युली एक दुसरं एक काम होतं, त्यामुळं सगळं जुळून आलं नाही. आता सगळ्यांना कसे काय नंबर कुणाचे आहेत काय आहेत सगळ्यांना आता ऑलरेडी कळतं आहे सोशल मीडियाद्वारे. नेक्स्ट टाईम लाईव्ह जेव्हा कुठं कुठं मैदान असेल, लाईव्ह जिथं असेल तिथं 100% रेंज असेल याची खात्री. काही काही मैदानाला रेंज नसते, त्यामुळं बॅड लक आहे. 2-3 मैदान मी गेलो, बुदरगडला पण गेलो होतो, काही काही पण तिथं रेंज नसल्यामुळं काही काही मला तिथं लाईव्ह करता आलं नाही. आणि कसं आहे, व्लॉग पण शूट करता येत नाही म्हणून एवढं सगळं ते सगळं मॅनेज होत नाही. त्यामुळं जेवढं मला मॅनेज होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळं सपोर्ट करा आणि चॅनलला असंच सपोर्ट करा. लाईव्ह जेव्हा जेव्हा चालू होईल तेव्हा तेव्हा लाईव्हला जॉईन करत राहा आणि जसं जॉईन कराल तसं सगळ्या ग्रुप्सला लिंक टाकत जावा, जेणेकरून सगळ्यांना बघायला भेटेल. आणि व्लॉग्स पण हा शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना माहिती भेटेल आणि आपण हा खेळ खूप लांबपर्यंत पोचू हीच आशा. चला, बाय बाय.